माझा साथी आहे. तर त्यावेळेस जी आपण ईश्वराला प्रार्थना केलेली असते, त्याच्यामुळे आपण सुरक्षित राहतो आणि आपला परिवार सुरक्षित राहतो आणि आपला देश, आपला समाज पण सुरक्षित राहतो. नंतर आपण काय करायला पाहिजे की जेव्हा आपण ड्युटी संपते किंवा जेव्हा आपण खाली गाडीतून उतरतो, तेव्हा सुद्धा त्या गाडीचे आभार आणि त्या परमात्म्याचे आभार मानायला पाहिजे. हे ईश्वरा, आज तुझ्यामुळं माझी ड्युटी पूर्ण झाली. आणि जी आपली गाडी आहे तिचे पण धन्यवाद करायला पाहिजे, कारण का तिनं आपल्याला काय केलेलं आहे? सुरक्षित पोहोचवलेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की आज मनाला जर शांत, जसं म्हणतात ना, मनाचा ब्रेक हा उत्तम ब्रेक आहे ना. जर आपण टेन्शनमध्ये असलं तर काय होतं? गडबडमध्ये आपण फास्टमध्ये चालवतो आणि ॲक्सिडेंट होण्याचा संभव असतो. तर कधी कधी काय होतं, काही लोक दुसरे टेन्शनमध्ये असतात आणि ते स्वतःही नुकसान करतात आणि दुसऱ्याचंही नुकसान करतात. तर एक 2 मिनिटाचं, एक 5 मिनिटाचं मेडिटेशन आहे. तर वेळ कमी आहे, त्याच्यामुळे मला बोलवलं आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्यामुळे मी महामंडळाचे आभार व्यक्त करते. आणि एक 5 मिनिटाचं मेडिटेशन आहे, तर सर्वांनी आपण मेडिटेशन करू. ओम शांती.
हो, हो, लाव.